या ठिकाणी निकाल यांचा पुकारायला सुरुवात केली आहे. जे पंचाने निर्णय निकाल दिले ते या ठिकाणी अंतिम राहणार आहे. कुणाचे आता इथे ऑब्जेक्शन अजिबात चालून दिलं जाणार नाही. आज या ठिकाणी सुंदर असं मैदान संपन्न झालं. माढा लोकसभा खासदार पाणीदार खासदार आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त या मैदानाचे सुंदर असं आयोजन नियोजन केलं. लोकनियुक्त सरपंच आदरणीय सागरभाऊ अभंग यांच्या मार्गदर्शनाखाली आजच्या या ठिकाणी मैदान संपन्न झालं. आणि या मैदानामध्ये अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून साडेचारशे बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. त्या सर्वांच्या संयोजकांच्या वतीनं, आयोजकांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. आपण या मैदानाला उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. सुंदर असं मैदान संपन्न झालं. या मैदानात एकूण आठ गाड्या फायनलसाठी पळाल्या. त्यामध्ये आठ नंबरचा मानकरी आठव्या क्रमांकाचा मान पटकावला. दहा क्रमांक दोन वर रवी गाडी श्यामलिंग राम राजपूत संभाजीनगर ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी या गाडीचा आठव्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्यामलिंग राजपूत संभाजीनगर आणि कृष्णा फॅन्स क्लब संभाजीनगर यांची विक्रमी विक्री आणि शंभू बाजीचे कडकवाटला पहलवान निखिल पेठ कोरडे यांची विक्रमी खरेदी कृष्णा आणि त्याच्याबरोबर पळाला ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी, ओगलेवाडीकरांचा तेजा, तेजा आणि कृष्णा आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी.
खासदार केसरी मैदानातील सात नंबरचा मान पटकावला. सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. आठ क्रमांक एक वर धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अनुजान सेवा हडपसर मोहिते कुमार सुसराव या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अनुजा नितीनाबा शेवाळे हडपसर, हडपसरकरांचा बावड्या आणि त्याच्याबरोबर पळाला मोहिल शेठ धुमा सुसगाव, अर्णव शेठ साळुंके, सचिन शेठ भरत वर्षवले यांचा सप्तहिंद केसरी bakasur, bakasur आणि बावड्या आजच्या या खासदार केसरी किताबाचे सातव्या क्रमांकाचे मानकरी.
खासदार केसरी मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. सात क्रमांक आठ वर धावली गाडी लक्ष्मी माता प्रसन्न जीवन ड्रायव्हर इनाम या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. दिनेश शेठ गावाड उरणबोरी, जीवन ड्रायव्हर इनाम आणि हॉटेल सत्कार बार शिरूर यांचा सुंदर आणि त्याच्याबरोबर पळाला दत्तू पाटील झरेकरांचा पाखऱ्या, पाखऱ्या आणि सुंदरची सुंदर अशी गाडी पळाली आणि खासदार केसरी किताबासाठी सहाव्या क्रमांकाची मानकरी झाली.
पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला. खासदार केसरी मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले. सात क्रमांक पाच वर धावली गाडी जय शिवदाई आई प्रसन्न सर्व संजय घरात या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
यामध्ये घरचा साथ पळाला.
जय जीवनदाई आई प्रसन्न तन्मय संजय घरात पिंपळा शिवाजी आणि श्रेयस रवींद्र फाळके शिंदेवाडी यांचा मल्हार आणि बुलट, मल्हार आणि बुलट घरचा साज खासदार केसरी किताबाचा पंचम क्रमांकाचा मानकरी.
खासदार केसरी मैदानातील चार नंबरचे मानकरी चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सात वर धावली गाडी निसर्ग गार्डन कात्रज पुणे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. निसर्ग गार्डन कात्रज पुणे सुभाष तात्या मांगडे आणि निसर्ग ग्रुपचे अध्यक्ष आदरणीय सुनील नाना मांगडे कात्रजकरांचा वजीर आणि त्याच्याबरोबर पळाला ज्योतिनगर म्हात्रे सागाव रतोडे अक्षय राजेंद्र सातारा आणि अमित किसाय करवडीकरांचा भोगा एक्सप्रेस वजीर. वजीर वजीरची सुंदर अशी गाडी पळाली आणि ती आजच्या मैदानामध्ये खासदार केसरी किताबाचे चतुर्थ क्रमांकाची मानकरी झाली.
खासदार केसरी मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला. दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक तीन वर धावली गाडी हिंदवी तुकाराम ठाकरे छत्रपती संभाजीनगर या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. हिंदवी तुकाराम ठाकरे छत्रपती संभाजीनगर वाघमोडे साहेब भगवान साबळे राजू शेठ मासा शेठ पप्पू क्षीरसागर लोणंद आणि विकी बाबा शेठ पंधरेकरांचा पिस्तूल आणि त्याच्याबरोबर पळाला जीवन शेठ काळे झोळेवाडीकरांचा अनेक मैदानामध्ये राजासारखा राज करणारा झोळेवाडीकरांचा राजा राजा आणि पिस्तूल आजच्या मैदानातील खासदार केसरी किताबाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी.
खासदार केसरी मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला. द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक चार वर धावली गाडी मा तुझा प्रसन्न सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी गिरवी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
यामध्ये दोन नंबरचे मानकरी दोन गाड्यांना या ठिकाणी यांच्या श्रेणीमध्ये सामना निकाल दिला होता. त्या दोन गाड्या या पद्धतीने आहेत. त्या क्रमांक चार वर पाल गाडी मा तुळजाभवानी प्रसन्न सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी लोणंद, विहान शिवाजी पाटील पडलेगाव, शौर्य दैवत गोयकर लोणंदकरांचा फाजीलराव आणि त्याच्याबरोबर पळाला आरोही पंकज गाडगे बारी ड्रायव्हर शिरसवडी आणि विजय फौजी शिरसवडीकरांची रायफल. ही गाडी द्वितीय क्रमांकासाठी पात्र ठरली आणि त्याच्याबरोबर गाडी पळाली पृथ्वीराज जगदीश उर्फ बाळासाहेब कदम गिरवी आणि तेजा फॅन्स क्लब गिरवीकरांचा तेजा. ते आजच्या मैदानातील खासदार केसरी किताबाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील पाच लाखाचा मान पटकावला. खासदार केसरी सन दोन हजार चोवीस चा एक नंबरचा मानकरी तास क्रमांक सहा वर धावली गाडी श्री भद्रावती प्रसन्न मनोहर गाडी चव्हाण कोडी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा लखन आणि त्याच्याबरोबर पळाला साधू मिस्त्री यांचा देवा. लखन आणि देवा आजच्या या खासदार केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी, रोख रुपये पाच लाखाचे मानकरी.
अरे लक्ष्मी विक्रम सोळा तिकडे मागल्या स्टेजवर आहे मागल्या.